न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
निळवंडे धरणातील उजव्या कालव्याचे पाणी संगमनेर तालुक्यातील देवगाव, निमगाव टेंभी, हिवरगाव पावसा या गावातील धरणांमध्ये आल्यामुळे पाण्याचे पूजन उत्साहात करण्यात आलंय. लोकनेते जलनायक आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवगावमधील पाणी कृती समिती यांच्या अथक प्रयत्नाने संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याच्या सहकार्याने तसेच यशोधनचे प्रमुख इंद्रजित थोरात आणि एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री थोरात यांचे या कामी मोलाचे सहकार्य लाभले. यावेळेस देवगाव, हिवरगाव पावसा, निमगाव टेंभी ग्रामस्थांच्या वतीने इंद्रजित थोरात यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर इंद्रजित थोरात यांनी सर्व पाणी कृती समिती तसेच गावातील तरुणांचे कौतुक करून त्यांचा सत्कार केला. हे पाणी आपल्याला लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्यामुळेच मिळाले अशी चर्चा नागरिकांमध्ये ऐकायला मिळाली. यावेळी अमृतवाहिनी बँकेचे व्हाईस चेअरमन नानासाहेब शिंदे, कारखान्याचे संचालक शेखर वाघ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक कैलास शेठ पानसरे, रामदास पाटील वाघ, police पाटील अजय पावसे, मेजर प्रकाश कोटकर, सुखदेव पावसे, माधव लामखडे, संतोष कोटकर, प्रशांत कडलक, संजय शिंदे, भाऊराव पावसे, दिगंबर लामखडे, शरद कोटकर, शुभम कोटकर, अमोल पावसे, किरण देशमुख आणि पाणी कृती समितीचे सर्व सदस्य, एकता तरुण मंडळ आणि समस्त ग्रामस्थ देवगाव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.